ज्ञानदान म्हणजे श्रेष्ठ दान. या ज्ञानाचा अखंड दीप उजळवणाऱ्या, शिक्षण क्षेत्रात दीपस्तंभ ठरलेल्या एक असामान्य व्यक्तिमत्व म्हणजेच प्राध्यापिका डॉक्टर शिल्पागौरी गणपुले. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून रामकृष्ण मोरे महाविद्यालयात इंग्रजीच्या प्राध्यापिका म्हणून ज्ञानदान करणाऱ्या डॉक्टर गणपुले यांनी हजारो विद्यार्थी घडवले. त्यांनी फक्त पुस्तकी ज्ञान दिलं नाही, तर जीवन मूल्यांचा आदर्श पाठ शिकविला. शिक्षण आणि संशोधन क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली आहे. जगभरातील परिषदांमध्ये त्यांच्या शोध निबंधांना पुरस्कार मिळाले. विविध संस्थांकडून गौरव झाला. पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी देखील त्यांच्या कामाचं कौतुक केलं आणि यावर कळस चढविला तो महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मिळालेल्या राष्ट्रीय शिक्षिका या सर्वोच्च पुरस्कारानं. आदर्श शिक्षिका, संशोधक, शांतता दूत आणि एक प्रभावी मोटिवेटर अशा विविध भूमिका निभावणाऱ्या प्राध्यापिका डॉक्टर शिल्पागौरी गणपुले यांचा प्रवास म्हणजे शिक्षणातल्या समर्पणाची, संवेदनशीलतेची आणि प्रेरणेची कहाणी आहे. या अतुलनीय कार्याबद्दल सखी सोबती फाउंडेशनच्या वतीनं त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी संवेदनशील व्यक्तिमत्व पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे.
मंचावरती येत आहेत त्यांच्या आई आणि अर्थात त्या स्वतः राष्ट्रीय शिक्षिका. हा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिलेला त्यांना पुरस्कार आहे आणि स्वतः मोदी साहेबांनी त्यांची वेळ मागून त्यांना भेटायला बोलवलंय आणि त्या माध्यमातून राष्ट्रीय शिक्षिका म्हणून त्यांचं कार्य आता सुंदररित्या सुरू आहे. टाळ्यांनी अभिनंदन करूयात गणपुले मॅडम यांचं. मी त्यांना मंचावरती येण्याची विनंती करते. मी कुसुमताई शिंदेंनाही या पुरस्कारासाठी पुढे येण्याची विनंती करते, आईंनाही पुढे येण्याची विनंती करते आणि अर्थातच त्यांचेच विद्यार्थिनी असणारे आपल्या सखी सोबती फाउंडेशनच्या सायली काणे त्यांना मंचावरती घेऊन येत आहेत. या जगाला आणि विश्वाला घडवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती एका शिक्षिकामध्ये असते, शिक्षकामध्ये असते आणि तेच दाखवून दिलंय प्राध्यापिका डॉक्टर शिल्पागौरी गणपुले यांनी. टाळ्या वाजवून अभिनंदन करूया आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊया.
आणि सगळ्यांना वाटणारं कौतुक एका बाजूला आणि जन्मदात्या आई वडिलांना वाटणारं कौतुक एका बाजूला, आई स्वतः सोबत उभ्या आहेत. मला वाटतं हाडाच्या राष्ट्रीय शिक्षिकेला घडवणाऱ्या पहिल्या शिक्षिकाला सुद्धा आपण टाळ्या वाजून अभिनंदन गौरव केला पाहिजे. अर्थात आपल्या प्रत्येकाची पहिली शिक्षिका गुरु ही आपली आईच असते आणि अर्थात अनेक विद्यार्थ्यांना ज्यांनी घडवलं त्या गणपुले मॅडम यांच्या पहिल्या आई याच त्यांच्या पहिल्या शिक्षिका आहेत आणि म्हणून त्यांचंही मनापासून अभिनंदन. गणपुले मॅडम, आपण दोन मिनिटं आपल्या सत्काराला उत्तर द्यावं अशी सगळ्यांची इच्छा, अगदी दोन मिनिटात.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर हे नाव घेताच हात आपोआप जोडले जातात, मस्तक विनम्र होतं आणि हृदय एका विशाल कृतज्ञतेच्या भावनेनं भरून जातं. आणि असं का होऊ नये, लाखो कोटी सूर्याच्या तेजा इतकं तेज या नावामध्ये ओतप्रोत भरलेलं आहे. आणि अशा एका पुण्यवान न्यायनिष्ठ अशा एका स्त्रीच्या नावानं, एका संत, एक राज्यकर्ती हिच्या नावानं हा पुरस्कार मला मिळाला, ही खूप मोठी जबाबदारी आहे. मी सखी सोबती फाउंडेशनचं आणि Vijay Shinde आणि गिरिजाताई शिंदे यांचे विशेष आभार मानते. आणि मी असं समजते की ही खूप मोठी जबाबदारी आहे माझ्यावर आणि या पुरस्काराचा मी हृदयपूर्वक स्वीकार करते.